नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, 22 एप्रिलला पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तानातले तणावपूर्ण संबंध, ऑपरेशन सिंदूर, भारत पाकिस्तान शस्त्रविराम याबाबत विरोधी पक्ष विशेष संसदीय अधिवेशनाची मागणी करीत असताना राजकारणातले एक वरिष्ठ नेते मात्र या मागणीला विरोध करताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी विरोधी मित्र पक्षांच्या या मागणीवर त्यांचे एकमत नसल्याचे संकेत दिलेले आहेत आणि म्हणून मग शरद पवारांचं नेमकं मत काय आहे हे जाणून घेणं क्रमप्राप्त ठरते, कारण लोकशाहीच्या मंदिरामध्ये आपल्या एकतेचा आवाज घुमला पाहिजे. काश्मीरवर मध्यस्थीच्या अमेरिकेच्या प्रस्तावावर विरोधक नाराज आहेत. तसेच संसदेने पुन्हा एकदा स्पष्ट करावे की काश्मीर तिसऱ्या पक्षाकडून चर्चेसाठी योग्य नाही, असे AICCचे सरचिटणीस सचिन पायलट यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर शरद पवारांना नेमकं नक्की शरद पवारांच्या मनात काय आहे, पुन्हा विरोधी मित्र पक्षांपेक्षा वेगळ्या भूमिकेमध्ये शरद पवार दिसत आहेत, तर नेमकं शरद पवारांच्या मनात काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण महाराष्ट्राचा चाणक्य म्हणून आपण शरद पवारांकडे पाहत असतो. पण देवेंद्र फडणवीसांनी त्यांना व्याजासकट दिलं आणि आपण पाहतो की ते मी पुन्हा येईन, त्यांनी पुन्हा येऊन दाखवलं आणि पवार विरुद्ध पवार अशी लढत घडवून आणली. पण शरद पवार सातत्याने राजकारणामध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतात. ते जे करतात, जे दिसतात ते तसे नसतात असं म्हटलं जाते. आणि म्हणून आपण म्हणतो की आपल्याकडे मन आहे, दिसते तसं नसते म्हणून जग फसते वगैरे, त्या ह्याच्यामध्ये शरद पवार परफेक्ट बसत असतात आणि म्हणून त्यांना आपण महाराष्ट्राचे चाणक्य वगैरे म्हणतो. पण शरद पवारांचं मत नेमकं काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार पक्ष संघटन कसं करू इच्छित आहेत किंवा पवार काका पुतणे एक होतील का, याही चर्चा चालू आहे. तिकडे ठाकरे बंधू एक होतील का अशी चर्चा चालू आहे. ह्या सर्व पार्श्वभूमीवर ही विरोधी पक्षांपेक्षा वेगळं मत शरद पवार मांडत आहेत, तेव्हा यामागं त्यांचं काय रहस्य आहे हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन योग्य व्यासपीठ असू शकत नाही. मी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याच्या विरोधात नाही, मात्र हा एक संवेदनशील व गंभीर मुद्दा आहे आणि संसदेत अशा गंभीर विषयावर चर्चा करणे कठीण आहे. राष्ट्रीय हितासाठी काही माहिती गोपनीय ठेवणे आवश्यक असते. विशेष अधिवेशन बोलावण्याऐवजी आपण सर्वजण सर्वपक्षीय बैठकीसाठी एकत्र बसलो तर बरे होईल, असं शरद पवार सोमवारी पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. आणि मग याचा नेमका अर्थ काय निघतो, कारण राजकारणामध्ये अनेक अर्थ निघत असतात. दोन ओळींच्या मध्ये जी काही रिकामी जागा असते ती सुद्धा आपल्याला समजून घ्यावी लागत असते. काँग्रेस अध्यक्ष व राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना स्वतंत्र पत्र पाठवून पहलगाम दहशतवादी हल्ला, ऑपरेशन सिंदूर व अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या शस्त्रविरामावर चर्चा करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची विनंती केली होती. त्याशिवाय भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलवावी अशीही मागणी करीत पंतप्रधान मोदींनी या बैठकीला उपस्थित राहून सुरक्षेशी संबंधित महत्त्वाच्या घडामोडी आणि पुढील रोडमॅपवर नेत्यांना विश्वासात घ्यावं असंही काँग्रेसचं म्हणणं आहे. संसदेचे अधिवेशन बोलावले पाहिजे, कारण जगाला दहशतवादाविरुद्ध, पाकिस्तानच्या दहशतवादाच्या संकल्पनेविरुद्ध भारताला एक देश म्हणून पाहावे लागेल. लोकशाहीच्या मंदिरातून आपला एकतेचा आवाज घुमला पाहिजे. काश्मीरवर मध्यस्थीच्या अमेरिकेच्या प्रस्तावावर विरोधक नाराज आहेत. तसेच संसदेने पुन्हा एकदा स्पष्ट करावे की काश्मीर तिसऱ्या पक्षाकडून चर्चेसाठी योग्य नाही, असं काँग्रेसचे सरचिटणीस सचिन पायलट यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. आणि मग राजकीय चातुर्यासाठी ओळखले जाणारे महाराष्ट्राचे दिग्गज नेते, महाराष्ट्राचे राजकारणातील चाणक्य शरद पवार हे त्यांच्या विरोधी मित्र पक्षापेक्षा एखाद्या महत्त्वाच्या मुद्द्यावर सहमत न होण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या काही वर्षात अशा अनेक घडामोडी घडलेल्या आहेत जेव्हा त्यांनी स्वतःचा वेगळा मार्ग निवडलेला आहे. एप्रिल 2023 मध्ये राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने अदानी समूहाविरुद्धच्या शॉर्ट सेलिंग फर्म हिडेनबर्गच्या अहवालाची संयुक्त संसदीय समिती चौकशी मागणी केली होती. मात्र तेव्हा पवार यापासून दूर राहिले आणि विरोधकांनी संसदेचे कामकाज रोखण्याशी सहमत नसल्याचे सांगितले. अदानी समूहाला अज्ञात घटकांकडून लक्ष्य केले जात आहे असेही मत त्यांनी व्यक्त केलेलं होतं त्यावेळी. महाराष्ट्रात 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यानही पवारांनी हीच भूमिका कायम ठेवली होती. त्यांच्या मित्रपक्षांनी, काँग्रेसने आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने म्हणजे उबाठा शिवसेनेने वारंवार अदानी समूहाविरुद्ध आरोप केले असताना पवार मात्र यापासून दूरच होते. अदानीवर त्यांनी काही बोललेलं नाही, कारण अदानी आणि शरद पवारांचं वेगळं नातं आहे, वेगळी मैत्री आहे आणि त्यामुळं ते अशा पद्धतीने वागत असतात. सप्टेंबर 2018 मध्ये काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी फ्रान्सकडून राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीवरून मोदी सरकारवर भ्रष्टाचार आणि क्रोनी कॅपिटलिझम, हितसंबंधी भांडवलशाही, क्रोनी कॅपिटलिझम म्हणजे च्या आरोप केलेला होता. म्हणजे सरकारने मात्र हे आरोप फेटाळले होते. त्यावेळीही पवारांनी वेगळी भूमिका घेतल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत पवार म्हणाले होते की मला वाटत नाही की लोकांना पंतप्रधान मोदीच्या प्रामाणिकपणाबाबत शंका आहे, मात्र ज्या पद्धतीने राफेल कराराबाबत महत्त्वाची माहिती दडपली जात आहे आणि ज्या पद्धतीने तत्कालीन संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांनी हा मुद्दा हाताळला त्यामुळे संशय वाढलेला आहे, असं ते त्यावेळी म्हणाले. पवारांच्या या वक्तव्याचे भाजपने कौतुक केले आणि तत्कालीन काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांना त्यांच्या मित्र पक्षाकडून धडा घेऊन राष्ट्रीय हितांना पक्षीय राजकारणापेक्षा अधिक महत्त्व देण्याचा सल्ला दिलेला होता. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य तारिक अनवर आणि सरचिटणीस मुनाफ हकीम यांच्यासह दोन वरिष्ठ नेत्यांनी पवारांनी पंतप्रधान मोदींना क्लीन चिट दिल्याच्या कारणाने पक्ष सोडला तर कंट्रोल डॅमेजसाठी सरसावणाऱ्या तत्कालीन अविभाजित राष्ट्रवादीने असा दावा केला की पवारांचे म्हणणे खऱ्या संदर्भापेक्षा उलट अर्थाने घेतले गेलेले आहे. त्याच्यावरील अशा आरोपांना नकार देताना पवार म्हणाले, काही लोकांनी माझ्यावर टीका केलेली आहे की मी मोदींना पाठिंबा दिला होता, मी तसे बोललेले नाही, मी कधीही असे करणार नाही, राफेल करारावर या सरकारला पाठिंबा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि म्हणून म्हणजे राफेल मुद्द्यावरून काँग्रेसने संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणला होता आणि JPC चौकशीचीही मागणी केली होती, मात्र सरकारने ती फेटाळून लावली. 2014च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर भाजपा 288 पैकी 122 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला. त्याचा मित्रपक्ष असलेल्या अविभाजित शिवसेनेने सुरुवातीला विरोधी पक्षात बसण्याचा निर्णय घेतला, तेव्हा पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादींनी भाजपा सरकारला बिनशर्त पाठिंबा देऊ केलेला होता. म्हणजे असं असताना काही महिन्यानंतर सेना NDA मध्ये परतली आणि तत्कालीन देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये सामील झाली. जे पवारांच्या अनाकलनीय चालीबद्दल एका काँग्रेस नेत्याने म्हटले आहे, त्यांना त्यांच्या पुढील खेळीचे संकेत न देता सर्वांना उत्सुकतेत ठेवायला आवडते, त्यामुळे त्यांच्याभोवती अनिश्चिततेचे वातावरण निर्माण होते आणि त्यांना गृहीत धरलं जाऊ शकत नाही याची खात्री होते, असं एका काँग्रेसच्या नेत्याने म्हटलेलं आहे. त्यामुळं शरद पवार हे एक गूढ आहे, ते कुठली चाल खेळतील आणि चेसच्या पटावर ज्या पद्धतीने अडीच घर, उंट तिरपा अशा पद्धतीच्या खेळी चालतात आणि प्रधान राजाला चेक देतो, तशा पद्धतीची खेळी शरद पवारांची असते. आणि म्हणून शरद पवार या भूमिकेतून काय नेमकं काय करू इच्छित आहेत हे आपण जाणून घेतलं. पण मित्र, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.